नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर अमित ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्हीही बंधू एकत्र येण्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. काही काळ या चर्चा थंडावल्यानंतर आता पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून आम्ही युतीबद्दल सकारात्मक आहोत असं सांगण्यात येत आहे, तर दुसरीकडे राज ठाकरेंकडून याबद्दल कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. काल आदित्य ठाकरेंनी देखील यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर आता आज अमित ठाकरे यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर पहिल्यांदाच भाष्य केलंय. माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत अमित ठाकरे म्हणाले की मला कोणालाही मूर्ख बनवायचं नाहीये. आम्ही याआधी संवाद साधलाय, आता दोघांकडे फोन आहेत, त्यांनी बोललं पाहिजे. आम्ही दोन हजार चौदा ते सतरा मध्ये प्रस्ताव दिला होता, तेव्हा काय झालं? शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबलो होतो. आता त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे तर पुढे यावं. आम्हाला एकत्र येण्यावर काहीही इश्यू नाही. दोन्ही भाऊ एकत्र आले तर मला काही प्रॉब्लेम नाही. आम्ही बोलून काही फरक पडणार नाही. त्यांची इच्छा असेल तर त्यांनी एकमेकांना फोन करावा. दोघांकडे एकमेकांचा नंबर आहे, असं अमित ठाकरे यांनी म्हटलंय.
उद्धवजी मुख्यमंत्री होते, राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही युत्या होत नाही. सर, मीडिया समोर.